सांगलीच्या श्री गणपती पंचायत संस्थानाच्या शाही गणेश विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली आहे. प्रारंभी युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते सरकारी संस्थान गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि राजेसाहेब विजयसिंह राजे पटवर्धन, व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर, भाजपा नेते पृथ्वीराज पाटील, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे नितीन चौगुले, राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन, राजकन्या पौर्णिमा राजे पटवर्धन यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यानंतर संस्थानाच्या रथामधून संस्थान गणपतीच्या शाही मिरवणुकीला सुरुवात झाली. यामध्ये वारकरी, विविध ढोल ताशा पथक तसेच बँजो, लेझिम आदींनी शाही मिरवणुकीची रंगत आणखीन वाढवली. दरम्यान गणेशोत्सव काळात गणेश भक्तांनी चांगल्या प्रकारे प्रशासनाला सहकार्य केलं असून यापुढेही आपला उत्सव अनंत चतुर्थीपर्यंत चालू राहणार आहे. तरी सर्व सांगली जिल्ह्यातील तमाम गणेश भक्तांनी शांततेमध्ये आणि प्रशासनाला सहकार्य देऊन उत्सव पार पाडावेत असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले आहे.
गणेशोत्सव हा सगळ्यांचा आनंदाचा आणि उत्साहाचा असा एक सण आहे. मागच्या 5 दिवसामध्ये सांगलीकरांनी गणेशोत्सवामध्ये खूप चांगला असा सहभाग घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी अतिशय शांततेमध्ये सगळ्या गणेशोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यासाठी मी नागरिकांचा खूप आभारी आहे. आजही मी श्री गणपती पंचायतांच्या वतीने जे गणेशोत्सव आहे त्याला मी हजर आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदात, उत्साहात हा आजचा हे कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. आजच्या या निमित्ताने मी सगळ्या सांगलीकरांना विनंती करतो की पुढचे 5 दिवस हे आपल्या सर्वांसाठी गणेशोत्सवाच्या विविध देखाव्यांचं दर्शनासाठी आहेत, त्याचा आपण जरूर लाभ घ्यावा आणि ही संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पाडून, लवकरात लवकर पार पाडून सांगलीचा एक वेगळा सांगली पॅटर्न म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक वाढेल या पद्धतीने आपण विसर्जनाची मिरवणूक अत्यंत शांततेने, शिस्तबद्ध पद्धतीने साजरी करूयात. धन्यवाद.